अमेरिकासुद्धा आपल्याला दीड शहाणे सल्ले देत होते. तर हा जगाला एक संदेश देण्यात आलेला आहे की भारत एक मजबूत राष्ट्र आहे. असं हे कॅम्पमध्ये संख्या ही तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे <clears throat> एवढी असू शकते आणि हे सगळे बर्बाद झालेले आहेत. पण होऊ शकतात की थोडं कोणी मागे पुढे गेलं असेल तर तेवढे फक्त वाचले असतील. लॉन्च पॅडवरती कोणी फार लोक असू शकतील, ते असू शकतील, परंतु जे त्या कॅम्पमध्ये होते हे सगळे मारले गेलेले आहेत, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. आंतरराष्ट्रीय युरोपियन युनियन काल म्हणत होतं की तुम्ही हल्ला करू नका कारण त्याच्यामुळे युद्ध भडकेल. अमेरिकासुद्धा आपल्याला दीड शहाणे सल्ले देत होते. युनायटेड नेशन्सचे जे मुख्य आहे ते म्हणत होते की तुम्ही हल्ला करू नका. आता ज्या वेळेला पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यावेळेला त्यांनी युनायटेड नेशन्सची परवानगी घेतली का? तर उत्तर नाही. त्यांनी अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पना विचारलं का? तर उत्तर नाही. त्यांनी युरोपियन युनियनला विचारलं का? नाही. मग जर त्यांनी विचारलं नाही, त्यांना जर तुम्ही थांबवू शकला नाही तर तुम्ही आता आम्हाला काय म्हणताय की आम्हाला विचारा वगैरे. तर भारताने हे दाखवून दिलेलं आहे की जे दीड शहाणे वेस्टर्न कंट्रीज आहेत की जे भारताला उपदेश करत असतात, तुम्ही आमच्याबरोबर असा किंवा नसू, जर आमचं राष्ट्रीय हित जर धोक्यात आलं असेल तर आम्ही आमच्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करू आणि तुम्हाला न विचारतासुद्धा करू. तर हा जगाला एक संदेश देण्यात आलेला आहे की भारत एक मजबूत राष्ट्र आहे. ते युरोपियन युनियनच्या विरुद्ध जाऊ शकतं, युनायटेड नेशन्सच्या विरुद्ध जाऊ शकतं, अमेरिकेच्या इच्छेच्या विरोधात जाऊ शकतं आणि आपलं राष्ट्रीय हिताचं रक्षण करू शकतं. तर हा एक मोठा मेसेज आपण त्यांना दिलेला आहे. युद्ध करायचं की नाही आता पुढे पाकिस्तान ठरवेल, ठीक आहे. म्हणजे आपण आपल्याकडनं बदला घेतलेला आहे. आता याच्या पुढे पाकिस्तानची रिॲक्शन कशी होईल, ते प्रतिहल्ला करतील का? जर त्यांनी प्रतिहल्ला केला तर आपण प्रतिप्रती हल्ला करून त्यांचं अजून जास्त नुकसान करू. म्हणजे आपण याच्या पुढे अजून पारंपरिक हल्ला करू हे लगेच सांगणं म्हणजे थोडं डिफिकल्ट आहे. परंतु जर पाकिस्तानने कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर दिलं तर त्यांना पुन्हा एकदा आपण अजून जास्त करारा जबाब देऊ, याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको.
कॅमेरा आदर्श कटकेसह सागर साम टीव्ही, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.